नमस्कार. आत्ताच आषाढी एकादशी झाली आहे आणि एकादशीला गेलेल्या दिंड्या, वारी आता परततायत. त्याला आपण परतवारी म्हणूयात. आमचे मित्र मनोहर विभांडीक यांनी ही परतवारी कवितेमध्ये सांगितली आहे. ऐकूया मनोहर विभांडीक यांची परतवारी. कुणी डुबकी मारून, कुणी गिरकी घेऊन, कुणी डुबकी मारून, कुणी गिरकी घेऊन, कुणी नुसतंच पायरीला स्पर्शून, कुणी गरुड खांबाला मिठी मारून, कुणी पायावर डोकं ठेवून, कुणी दुरूनच कळसाला डोळा भिडवून परतलाय. डझनभर दिंड्या आल्या कळकटून, डझनभर माऊल्या आल्या हरखून. वीणाधारी आले रक्त माखले बोट घेऊन, भालदार आले, आले चोपदार पिंढऱ्यांमध्ये गोळे घेऊन. चमकीचा कागद गुंडाळून रुबाबात फिरलेला राजदंड, चमकीचा कागद गुंडाळून रुबाबात फिरलेला राजदंड आला परतून, चार ठिकाणी उसकटून. अदबदाण्या आल्या लोंबत्या झालरी फाडून. पाना फुलांच्या वासानं, अबीरबुक्क्याच्या गंधानं चिंब चिंब माखून, चारी कोनातून पार खिळखिळी होऊन, दमून थकून आली आहे पालखी निशब्द होऊन, निशब्द होऊन. गल्ली बोळात, चौका चौकात, शहर नगरात फिरून फारून गावात मध्यरात्री परतलीय वारी. गावात मध्यरात्री परतली वारी, डोळ्यात शेत शिवाराचं हिरवं स्वप्न घेऊन.
गावही झोपलंय, गावही झोपलंय रोजचीच आपली काळीशार दुखरी कांबळ ओढून। आणि आणि अरे हे कोण? अरे हे कोण? हे कोण फिरतय वारीची झोपमोड करत भल्या पहाटे निरोप देतय की, निरोप देत की कुणीतरी झाडाला घेतलाय म्हणे फास लटकावून। अरे हे कोण? हे कोण फिरतय वारीची झोपमोड करत भल्या पहाटे निरोप देत की कुणीतरी झाडाला घेतलाय म्हणे फास लटकावून। नमस्कार. मनोहर विभांडीक।